नमस्कार इदं फलं मया तस्मात् फलप्रदा शुभ पुण्यतिथौ गणेश गणेश
श्रीमंत दगडूशेठ गणपती
सकल पक्षस्थित तथा च सहकारी पक्षस्थित वर्गाणां समस्त सहकारी सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची मुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुटा शोभा तुभरा पुरे करणी घागरया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदन नामाचा वटवा हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
सर सर, थोडं थोडं महत्वाचं आहे. सॉरी.
ओके भाई, नहीं हुआ ना? ठीक है ना? तुम्ही पळणार लगेच जाणार कसं की सिंगल?
मी अनेक वर्ष माझ्या परिवाराबरोबर, कुटुंबाबरोबर गणेशोत्सवातल्या 10 दिवसापैकी एक दिवस श्रीमंत दगडूशेठ गणरायाच्या दर्शनाला आणि अभिषेकाला येत असतो. त्याप्रमाणे याही वर्षी काल आमच्या घरगुती गणरायांचं गौरींच्या बरोबर विसर्जन झाल्यानंतर मी सहपरिवार आज श्रीमंत दगडूशेठ गणरायाचं दर्शन घेतलं, अभिषेक केला आणि गणरायाच्या चरणी प्रार्थना केली की देशातलं पहिल्या नंबरचं राज्य Maharashtra घडावं आणि ती शक्ती, तो आशीर्वाद श्रीमंत दगडूशेठ गणरायानं आम्हा सर्व राज्यकर्त्यांना द्यावा आणि निश्चितपणे Maharashtra आचा नावलौकिक जगभर व्हावा अशी गणरायाची कृपादृष्टी असावी Maharashtra आवर. निसर्गाची सुद्धा कृपादृष्टी राहावी, शेतकरी, कष्टकरी, कामकरी सगळ्याच वर्ग हा सुखी समाधानी Maharashtra आतला राहावा अशी प्रार्थना गणरायाच्या चरणी केलेली आहे. आणि गणेश उत्सवाच्या तमाम पुणेकरांना आणि Maharashtra आतल्या सर्व बंधू भगिनींना राज्य सरकारच्या वतीनं, महायुती सरकारच्या वतीनं मी गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मराठा को आरक्षण मिला.
मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा मी सदस्य आहे. पाठीमागच्या टर्म मध्ये सुद्धा जेव्हा माननीय चंद्रकांत दादा समितीचे अध्यक्ष होते तेव्हा देखील मी सदस्य होतो. आता माननीय विखे पाटील साहेब अध्यक्ष आहेत, त्याही समितीमध्ये मी सदस्य आहे. आम्ही सलग 4-5 बैठका मंत्रिमंडळ उपसमितीच्या घेतल्या आणि मान्य मनोजदादांची जी मागणी होती त्या मागणी संदर्भामध्ये कायदेशीर ज्या बाबी आहेत त्या देखील आम्ही त्यांना सांगितल्या. सुरुवातीला त्यांचा आग्रह होता सरसकटचा, पण तो कसा कायद्यानं टिकणार नाही, न्यायालयामध्ये टिकणार नाही, हे सुद्धा मान्य मनोजदादांना आम्ही या ठिकाणी सांगितलं. आणि काल मान्य मनोजदादा मराठा आरक्षणचे सर्व अभ्यासक, मनोजदादांचे सर्व कायदेशीर जी टीम होती ती, आम्ही मंत्रिमंडळ आरक्षण उपसमितीचे सर्व सन्मान्य सदस्य, ॲडव्होकेट जनरल साहेब, लॉ सेक्रेटरी, आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून एक मसुदा तयार केला. तो मान्य मनोजदादांच्याकडे आम्ही पाठवला. मान्य मनोजदादांनी त्याच्यामध्ये काही छोट्या एक दोन दुरुस्त्या सांगितल्या आणि त्या केल्यानंतर मान्य मनोजदादांचं समाधान झालं आणि काल त्यांनी समिती प्रमुख आमचे मराठा मंत्रिमंडळ आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील साहेबांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडलंय. या गोष्टीचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे.
हिंदीमधून द्या.
आरक्षणाला आम्ही कुठेही धक्का लावत नाही. आपल्याला आठवत असेल तर बघा, लास्ट टर्म मध्ये सुद्धा मी हेच बोललो होतो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, आणि आताही आम्ही तेच म्हणतोय की दुसऱ्या कुणाच्या ताटातलं काढून इतर कुणाच्या ताटात वाढणाऱ्यांपैकी आम्ही नाही. त्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही कुठेही धक्का लावत नाही. जे आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे आणि जो विशेषतः हैदराबाद गॅझेटरचा विषय आहे की ज्या 8, 9, 10 जिल्ह्यांमधल्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्याच्या आधारे कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आपण ते सुद्धा दाखले देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सातारा गॅझेटर लागू करण्यासंदर्भात आणि औंध गॅझेटर लागू करण्यासंदर्भात 2 महिन्याचा कालावधी आम्ही मागितलेला आहे. 2 महिन्यात त्याच्यावरती परिपूर्ण अभ्यास करून त्या बाबतीतला सकारात्मक निर्णय राज्य सरकार घेईल.
हिंदीमध्ये कल मराठा.